नवापूर तालुक्यातील गताडी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत हळदाणी उपकेंद्रात एका तीन महिन्याच्या लहान बालकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. प्रियल गावित असं या मुलीचं नाव असून या बालिकेचा मृत्यू लस दिल्यामुळे झाला असल्याचा गंभीर आरोप तिच्या वडिलांसह ग्रामस्थांनी केला आहे. हळदाणी उपकेंद्राच्या हलगर्जीपणामुळेच चिमुकलीचा मृत्यू झाला असून संबंधित दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी ही ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. लस दिल्यानंतर काही वेळात या बालिकेला श्वास घेण्यास अडथळा निर्माण झाला होता. यानंतर तिला तात्काळ उपचारासाठी विसरवाडी येथील एका रुग्णालयात आणले असता त्या ठिकाणी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचा आरोप प्रियलचे वडील प्रकाश गावितांसह तेथील ग्रामस्थांनी केला आहे.
मी हळदाणी गावाचा रहिवासी आहे.
हा दादा.
अ, माझ्या गावातला एक प्रकाश रमेश गावित म्हणून एक मुलगा आहे मुलगा आहे. त्याची मुलगी तीन महिन्याची होती.
दादा आला होता.
ते आज बारा वाजता प्राथमिक आरोग्य केंद्र हळदाणी येथे लस टोचण्यासाठी गेले होते. लस टोचली आणि दोन ते अडीच तासांनी त्या मुलीचं एक्स डेथ झालं. तरी ह्या स प्राथमिक आरोग्य केंद्र हळदाणी सरकारी दवाखान्याच्या हलगर्जीपणामुळे हे या मुलीचं निधन झालेलं आहे. तरी या शासनाने या या परिवाराकडे लक्ष द्यायला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे. जे पण या प्रकरणामध्ये दोषी आढळेल डॉक्टर लोक, नर्स लोक, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची ग्रामस्थ लोकांची मागणी आहे.
या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या मुलीचा मृत्यू डॉक्टर आणि नर्सच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचं या ठिकाणी ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. या घटनेनंतर ग्रामस्थ व नातेवाईकांनी रुग्णालयासमोर एकच गर्दी केली होती. तर प्रसंगी पोलीस प्रशासन व नंदुरबार जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. दरम्यान याबद्दल जिल्ह्याचे बाल संगोपन अधिकारी डॉक्टर संजय वळवी यांना विचारलं असता त्यांनी दिनांक नऊ जानेवारी रोजी गावातील इतर तीन बालकांचे लसीकरण केले गेले असल्याची माहिती दिली आहे. या लसीचा इतरांना कसलाही त्रास झाला नाही, मात्र प्रियल या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू कशामुळे झाला या संदर्भात बालिकेचे शवविच्छेदन करून प्राथमिक चौकशी केली जाईल व दोषी आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असा थेट इशारा डॉक्टर संजय वळवी यांनी दिला आहे.
मी डॉक्टर संजय वळवी, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबारचं काम पाहत असतो. पण आज गताडी पी एस सी अंतर्गत हळदाणी गावातील आरोग्य सत्रानंतर किंवा लसीकरणानंतर एक बालकाचा दुर्दैवी मट मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पण ज्यावेळेस आम्ही या इथं भेट दिली असता आजच्या दिवशी जवळ चार बालकांना लसीकरण करण्यात आलं होतं. त्याच्यापैकी त्या बालकांची माहिती घेतली, बाकीच्या तिन्ही बालकांची प्रकृती चांगली आहे, पण तरीसुद्धा मृत्यू कशाने झाला हे शोधणं फार आवश्यक आहे. त्या अनुषंगाने त्या बालकाचं पोस्टमार्टम पण केलं जाणार आहे आणि जे काही वरिष्ठांचे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही त्याची पूर्ण चौकशी करू. जी प्राथमिक जी लस दिलेली आहे त्याच्यामध्ये जी माहिती आम्हाला भेटली ती पेंटा लस दिलेली आहे, जी की आपली हिपॅटायटिस, हिब, इन्फ्लुएन्झा, डिप्थेरिया या अशा पाच लसींचा याच्यावरती तो वापर केला जातो आणि जेणेकरून जे लहान बालकांची जी काही प्रतिकारशक्ती आहे ती वाढवण्यासाठी आपण हे लसीकरण सत्र पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण वेळेनुसार करत असतो. आणि ही जी घटना घडली त्या घटना घडल्यानंतर आम्ही त्या पालकांच्या दुःखामध्ये आम्ही पूर्ण स्थानिक प्रशासन सहभागी आहोत. पण नेमकं मृत्यू कशामुळे झाला याची प्राथमिक चौकशी निश्चित केली जाईल आणि चौकशी केल्यानंतर मग योग्य ती कारवाई करण्यात येईल.
घटनेचे गांभीर्य पाहता नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग, नवापूर तालुका आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासनातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश वानखेडे यांसह पथक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.